अतिवृष्टी झालेली आहे, गारांचा पाऊस झाला आहे. चोवीस तासानंतरही गारा अजून तशाच शिल्लक आहेत शेतकऱ्यांनी दाखवल्यात आणि आपण या ठिकाणी अत्यंत काटाकाळजीने दौरा देखील केलेला आहे. एकंदरीत आपल्याकडनं प्रशासनाला काय काय सूचना देण्यात आल्या शेतकऱ्यांसाठी म्हणून?
नाही, प्रशासनाकडून पंचनाम्यांची जर सुरुवात झालेलीच आहे आणि त्यामध्ये सगळे अधिकारीसुद्धा आजच्या दौऱ्यामध्ये आहेत, त्यामुळे पंचनामे हे त्वरेने होतीलच. परंतु शासकीय जी नुकसान भरपाई आहे यापेक्षा इथल्या शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान आणि इथली एकूण पावसाची नंतरची परिस्थिती पाहता आता शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेलं पीक गेलेलं आहे, त्यामुळे विशेष पॅकेज म्हणून या नुकसान भरपाईचा विचार व्हावा आणि शेतकऱ्यांचं जे खरोखर नुकसान झालं आहे, प्रत्येक शेतकऱ्याचं, मग मिरची असेल, टोमॅटो असेल, कांदा असेल, सगळा जो हातातोंडाशी आलेला माल जो गेलेला आहे यासाठी एक स्पेशल पॅकेज करावं अशी मी आत्ताच कलेक्टर साहेबांना सुद्धा विनंती केलेली आहे आणि माननीय पालकमंत्री महोदय आणि मुख्यमंत्री महोदयांना सुद्धा या संदर्भामध्ये पत्रव्यवहार करून त्यांना तशी विनंती करतो.
शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं आहे, हातघायला आलेलं पीक गेलेलं आहे, आता वर्षभर त्यांना कोणत्या प्रकारचं उदरनिर्वाहाचं साधन मिळणार नाही आहे, यासाठी विशेष काही अजून वेगळं काही करता येण्यासारखं आहे का?
यासाठी विशेष पॅकेज काय करता येऊ शकतं सरकारकडे याची तर पाहणी आपण करतोच आहोत. त्याचबरोबरीनं केवळ आता या गावाची परिस्थिती अशी, या गावामध्ये जे प्रधानमंत्री फसल बीमा योजना आहे यासाठीचं ॲप्लिकेशन झालेली नव्हती, पण इतर गावांमध्ये जिथे जिथे ॲप्लिकेशन आहे तिथे त्याचा स्पेशल हेल्पडेस्क लगेच क्रिएट करून जिथे जिथे पीक विम्याची भरपाई करता येईल तिथे तिथे पीक विम्यासाठीचा स्पेशल हेल्पडेस्क टाकण्याच्या सूचनासुद्धा दिलेल्या आहेत, जेणेकरून जिथे पीक विमा असेल तिथे पीक विम्याचं हे होईल. परंतु विशेषतः या गावाचा जर विचार केला तर या दृष्टीने स्पेशल पॅकेज ही आत्ताची गरज आहे, कारण शेतकऱ्यांना आता आधार देणं गरजेचं आहे.
अ, शेतकऱ्यांना हेक्टरी सहा हजार रुपये मदत भेटली जाते. आपण अ, कशा प्रकारे मदत आणू शकणार?
नाही, बागायती याच्यानुसार हेक्टरी जर कांद्याचे आणि याचं जर हे बघितलं ती सत्तावीस हजार रुपये हेक्टरी हा निकष आहे आणि तो तीन हेक्टरपर्यंतचा निकष आहे आणि तो निकष तर फुलफिल केलाच जाईल, पण त्याचबरोबरीनं अरणीमध्ये असलेला जो कांदा आहे जो आता भिजला आहे तो सडला आहे पूर्ण, त्याचा काहीच उपयोग होणार नाही. हे सुद्धा संपूर्ण नुकसान भरपाईच्या पंचनाम्यामध्ये याचा सुद्धा विचार केला जाईल आणि या पलीकडे जाऊन आणखी काही मदत देता येते का त्या संदर्भात मी आता कलेक्टरांना सुद्धा विनंती केलेली आहे, कारण केवळ आत्ता झालेलं नुकसान न पाहता इथे होणारा पाऊस आणि त्यामुळं आता पुन्हा पीक घेता येणं, पुन्हा पेरणी होणं या सगळ्या गोष्टी जवळपास अशक्यप्राय आहेत आणि त्यामुळे एक स्पेशल पॅकेज हे डेफिनेटली क्रिएट करणं गरजेचं आहे.
अनेक शेतकऱ्यांनी आपल्या वावरातला कांदा बाहेर आणून टा- टाकलेला आहे, दुसरी दुसऱ्या ठिकाणी लावलेला, अरणीसाठी लावलेला, तर त्या शेत त्या शेतकऱ्यांना आपण काय सांगाल?
यामध्ये जेवढं सहकार्य शेतकऱ्यांना करता येईल तेवढं श सहकार्य करण्याच्या सूचना या अधिकाऱ्यांना दिल्या आहेत आणि अधिकारी वर्गसुद्धा या पाहणी दौऱ्यात असल्यामुळे अधिकारी वर्गाला या सगळ्या नुकसानीची पुरेपूर कल्पना आहे, त्यामुळे या सगळ्या नुकसानीचा अंतर्भाव या नुकसान भरपाईमध्ये क केला जाईल असं मी अधिकाऱ्यांना या सूचना दिलेल्या आहेत.
नशीब पाऊस दिवसा झालाय. आज जर रात्री झाला असता एक काय काय काय.
गडबडीने
डॉक्टर अमोल कोल्हे बोलतोय. नमस्कार. त्यातच काल जुन्नरला फार मोठी गारपीट झाली आहे, मड, पारगाव, वटका या सगळ्या गावांमध्ये, आणि फार मोठं नुकसान आहे. आपले पंचनामे आणि या सगळ्या गोष्टी तर सुरूच आहेत, पण आता इकडं पाऊस जूनचा लवकर सुरू होतो, अजून किमान वीस दिवस तर वावरात काय ट्रॅक्टर घालता यायचा नाही. त्यामुळं परत काय पेरणी होऊन पुन्हा पीक हाताशी येणं याची काय दुरापास्त शक्यता आहे. तर याच्यासाठी आपल्याला काही स्पेशल हे करता येऊ शकेल का? म्हणजे जी नुकसान भरपाई होणार आहे त्या नुकसान भरपाईच्या पलीकडे जाऊन आपल्याला काय करता येईल, त्यासाठी आपण काहीतरी विचार करावा अशी माझी विनंती आहे. कलेक्टर साहेबांशी बोललोय, कारण आता एकेका शेतकऱ्याची मी आता पाहणी करतो ना, अडीच अडीच तीन तीन लाखाचा माल हा गेलेला आहे आणि आपण भरपाई देतो ती बागायतीला फार तर सत्तावीस हजार रुपये पर हेक्टर देतो. त्यामुळे झालेलं नुकसान आणि ती नुकसान भरपाई याचं मॅच काही होणार नाहीच आहे, पण त्यामध्ये पण आपल्याला काय सहकार्य करता येईल, स्पेशल काही वेगळं हे करता येईल का इथल्या भौगोलिक परिस्थितीचा विचार करून, कारण पाऊस फार जास्त होतो आणि अर्ली जून सुरू होतो ना इकडे वर पाऊस, तर त्यासाठी काय करता येईल आपणही एकदा हे करा. मी पालकमंत्री महोदयांनाही हे लिहितो, मुख्यमंत्र्यांनाही लिहितो, म्हणजे पॅकेजमध्येही काहीतरी सुधारणा करता येईल का आणि आपल्याला जिल्हा परिषदच्या माध्यमातून वेगळं काही शेतकऱ्यांना उभं करण्यासाठी देता येईल का? आणि सगळे तरुण पोरं आहेत आणि या सगळ्या तरुण पोरांनी ते सगळं उभं केलेलं आहे, तर त्यात काय आपल्याला करता येईल आपण प्लीज विचार करा. चालेल, प्लीज. तर
भागामध्ये जास्त नुकसान.
त्याच टायमिंगला इथं गारा पडले तर अजूनपर्यंत इथं गारा आहे.
एक्स्ट्रा ऑर्डिनरी रेनफॉल असा काही निकष लावून याच्यामध्ये तुम्हाला एक्स्ट्रा काही हे करता येईल का, त्याची हे करा.
काय करा.
मी स्वतः मुख्यमंत्र्यांना, पालकमंत्र्यांना दोघांना मी स्वतःही रिकमेंड करतो की यामध्ये शासन आदेशापेक्षा वाढीव तरतूद काही देता येत असेल.
हो, वाढीव तरतूद एक जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये वाढीव तरतूद केली होती.
हम्म.
यावर्षी करता येऊ शकते सर, म्हणजे त्यांच्याकडे मागणी केली तर वाढू शकते.
नाही, ह्या गावावरती कधी एवढं संकट झालेलं नाही असं.
ते मीही करतो, आपल्याकडून मात्र लवकरात लवकर प्रस्ताव हे करू आपण, जेवढं करता येईल तेवढा प्रयत्न.
चालेल चालेल, हो, लवकरात लवकर जाईल.
बरं, आपली कांदा आहे पूर्ण, तो तर
टोमॅटो आणि कांदा.
तो तो पण कांदा
केले.
काढलेला कांदा जर शेतात असेल ठेवलेला आणि जर तो गारपिटीत गेलेला असेल तर घ्यावा लागेल.
हा हो, गारपिटीतच आहे, गारपिटीतच आहे.
त्याच्या खाली
हा, सडणार ना, पूर्ण सडणार तो. आम्हाला काय शेतकऱ्यांना काय नाहीच.
सगळं काढणार.
खाली.
नाही बरोबर.
उकरा खाली, उकरा तुम्ही, उकरा तिथं, उकरा उकरा तिथं खाली. अहो खाली उकरा.
एक फूट पाणी होतं
पाणी हातावर.
काहीच होऊ शकत नाही.
फक्त वरतून झाकाय पुरतं नाही म्हणून झाकलं नाही.
मनाची शांतता म्हणून फक्त कागद टाकला होता, पण खालून दीड फूट पाणी होतं, काहीच होऊ शकत नाही एखाद्या.
एवढा परिसर आहे ना कोरडा.
डायरेक्ट वल्लच आहे खाली एवढं. आठ दिवसात नाही नाही याच्या नीट आणि हा स्वतः खाला.